नमस्कार, मी भाग्यश्री वाघमारे. आपण बघत आहात Republican News India. आत्ता आपण आलेलो आहोत पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे या ठिकाणी. तुम्ही बघू शकत असाल की इथे बेमुदत आमरण उपोषण इथे करण्यासाठी नागरिक जमलेले आहेत. तर नक्की पोलीस कार्यालयासमोर अशा पद्धतीचं उपोषण का बरं लागलं असावं? तर ह्या मुद्द्याला धरून पोलीस यंत्रणा कुठे कमी पडतीये का, की नागरिकांनी असं आमरण उपोषण पोलीस कार्यालयासमोर लावावं? तर या संदर्भात आपण या लोकांनी का बरं हे उपोषण चालू केलेलं आहे याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात.
आमच्या बहिणीवरती आहे ना गावामध्ये मीटिंग बोलवून हाणामारी झाली आणि त्या हाणामारीमध्ये गावचा पोलीस पाटील, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष आणि इतर काही लोक ह्यांनी तिला बोलून हाणामारी केली, जातीवरची शिवीगाळी केली आणि ह्याची कुठली पोलीस प्रशासन कुठलीच दखल घेत नाही आहे.
आणि प्रत्येक वेळेस आमच्या जातीवरनं आमच्यावर टीका करतात, म्हणजे असे मारवडा पेटवून देऊ की काय असे बोलतात गावाची लोक.
मग हे असं असं बोलतात, तर त्यावेळी तुम्ही आणि तुमच्या समाजाची इतर सगळी जी गावातली माणसं आहेत तर ती त्यांची या सगळ्यावरती काय प्रतिक्रिया असते?
तिथली मेजॉरिटी कमी असल्यामुळे 5च घरं आहेत ना, त्यामुळं जास्त कोण दखल नाही घेत तिथले लोक आणि सगळं गाव मराठ्यांचं आहे.
सुद्धा हा सगळा आढावा मी लक्षात घेऊन प्रथम सर्व महापुरुषांना आवेदन करून छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आतापर्यंत ह्या देशामध्ये ज्या दलित कुटुंबावर जितक्या अन्याय झालेले आहेत, आतापर्यंत कुठल्याही दलित कुटुंबांना, पीडित कुटुंबांना न्यायच मिळाला नाही. तरी हे वारंवार असं का होतं हे समजायच मागाना. काही आमदार खासदार तात्पुरते जवळ येतात, मतदानापुरते येतात. आज माझ्या भोर वेल्हा मुळशी तालुक्यामध्ये असे जे प्रकरण आतापर्यंत 5-6 घडलेले असतील, माझ्या लक्षात आले की काही जातीवादी आणि जे काय आता हे जे यांच्यावर जे काय अन्याय झालेला आहे हे काय कुठल्या जातीचे नसतात, ह्यांच्या डोक्यातच एक भरलेलं असतं की बाबा फक्त ह्या लोकांचे मनुवादी विचारप्रमाणे यांच्यावर अन्याय करणे. आज ह्या आमच्या पीडित कुटुंबाची काय गावातल्या काही लोकांनी, काही मनुवादी विचाराच्या लोकांनी यांच्यावर जे यांच्या मुलीवर जे अन्याय झालेला आहे हा कदापि आम्ही सहन करणार नाही आणि प्रशासनाला आम्ही जाग आल्याशिवाय शांत बसणार नाही. दलित युथ पॅंथर पुणे जिल्हा अध्यक्षाच्या वतीने मी तर यांना पाठिंबा देतच आहे. पण
मी सुनील सोपन भोसले, राहणार वाठार हिंगे, तालुका भोर, जिल्हा पुणे, कायम रहिवासी असून फिर्यादी माझी सख्खी बहीण अर्चना प्रीतम साळुंके, राहणार संगमनेर, ही ज्या सोशल मीडियावरती कमेंटद्वारे वादविवाद झाला असून ते वाद मिटवण्यासाठी गावामध्ये मीटिंग बसली होती. त्या मीटिंगला गावातील पोलीस पाटील, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष आणि इतर गावकरी लोक हजर होती. तर त्या मीटिंगमध्ये सदर गावातील लोकांनी माझ्या बहिणीला मारहाण करून, जातीवाचक शिवीगाळी करून तिचा अपमान करण्यात आला. तर त्या विषया अनुषंगाने आम्ही राजगड पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केलेला असून गुन्हा दाखल केलेला आहे. तरीसुद्धा पोलिसांनी त्यांना आरोपींना अटक केली नाही आहे. त्या आरोपींच्याकडून संबंधित त्यांच्या नातेवाईकून आमच्या जीवाला गावामध्ये वावरण्यास भरपूर अडचणी येतात, भरपूर धोका निर्माण झालेला आहे. आणि याचा पाठपुरावा शासन दरबारी कागदोपत्री करून आमची दखल कुणी घेत नाही आहे. त्यामुळे मी शेवटी SP ऑफिससमोर आमरण उपोषण करायला बसलेलो आहे. आणि माझी मागणी हीच आहे की आरोपींना अटक करण्यात यावी.